आपल्या संगमनेर शहरातील पहिले वातानुकूलित भव्य शूज शोरूम म्हणजेच विजय फुटवेअर. Original Bata, Paragon, Rex, Lancer या कंपनीचे संगमनेर मधील सर्व शाळांचे शूज घेऊन तेही एक वर्षाच्या वॉरंटी व गॅरंटीसह. हो हो, हे अगदी खरं आहे, एक वर्षाच्या वॉरंटी व गॅरंटीसह. घ्या ओरिजिनल आणि वापरा ओरिजिनल. तसेच आमच्याकडे इतर नामांकित कंपनीचा माल अगदी होलसेल दरात उपलब्ध आहे. ओरिजिनल फुटवेअर खरेदीसाठी आजच भेट द्या. शाखा क्रमांक एक, सोसायटी कॉम्प्लेक्स, खटपट नाका, अकोले. तसेच शाखा क्रमांक दोन, बस स्टँड, चंदूकाका सराफ ज्वेलर्स शेजारी, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. घ्या ओरिजिनल आणि वापरा ओरिजिनल, तेही फक्त विजय फुटवेअर मधूनच.